आज बांगलादेश सरकारनं आयातदारांना दिले नवीन कांदा परवाने. नवीन वर्षामध्ये कांद्याचे दर होणार पाच हजार रुपयांच्या पार. हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवरती कांद्याची निर्यात ही बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी मंदावलेली होती, परंतु आता परिस्थिती हे आता पूर्ववत झाली आणि म्हणूनच बांगलादेशमधील जे काही आयातदार होते त्यांना आता सरकारनं पुन्हा एकदा कांदा आयातीचे परवाने त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती बांगलादेशची जी काही निर्यात आहे ती आता पुन्हा जोमानं सुरू होणार आहे म्हणून आणि म्हणूनच राज्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी पसरलं आहे. शिवाय उन्हाळा कांद्याची आवकही कमी झाली आहे आणि यासोबत लाल कांदाही आता कमी पडायला लागला आहे. नेमकं याच पार्श्वभूमीवरती नवीन वर्षामध्ये कांद्याला पाच हजार रुपये दर मिळणार का अशी चर्चा सर्व शेतकऱ्यांमध्ये आहे. नेमकं याच पार्श्वभूमीवरती आपण व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी काय नक्की अपडेट आहे ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, कांद्याचे जे बाजारभाव असतात ते मागणी आणि पुरवठा या एका गणितावरती अवलंबून असतात. मग या पाठीमागे त्या ठिकाणी कांद्याचं लागवड क्षेत्र किती आहे, कांद्याची मार्केटमध्ये होणारी आवक किती आहे, कांद्याची निर्यात किती देशांमध्ये त्या ठिकाणी होत आहे आणि त्या देशांमधून परकीय चलन राज्यामध्ये परिणामी देशामध्ये किती येतं, या सर्व गोष्टींवरती कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी अवलंबून असतात. सध्या जर का बाजारभावाची आपण परिस्थिती जर का पाहिली तर उन्हाळा कांदा हा पूर्णपणे संपुष्टात आलेला आहे आणि लाल कांदा हा त्या ठिकाणी आता मार्केटमध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली आहे आणि म्हणूनच उन्हाळा कांद्यापेक्षा लाल कांद्याला हे त्या ठिकाणी जास्त दर मिळत आहे. जर का सोलापूर बाजार समिती पाहिली, पिंपळगाव बसवंत बघितली, लासलगाव पाहिली, यासोबतच कळवण बघितली, संगमनेर पाहिली, आळेफाटा बघितली, ओतूर अशा बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याला त्या ठिकाणी तीस रुपयापर्यंत बाजारभाव मिळतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. एकंदरीत मागणी आणि पुरवठा यांचं जे काय गणित आहे ते आता त्या ठिकाणी बिघडलं आहे आणि याला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट जबाबदार आहे ती म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी. आता नेमकं झालं आहे असं की मागणी आता वाढली आणि पुरवठा हा कमी झाला आहे आणि म्हणूनच कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी दिवसेंदिवस आता वाढत चालले आहेत. गेल्या दहा ते पंधरा दिवसापूर्वी कांद्याला जवळपास पाच हजार शंभर रुपयांचा दर मिळाला होता आणि नंतरून बांगलादेशची जी काही निर्यात आहे ती बंद झाल्याच्या नंतर हे दर हे थोडेसे त्या ठिकाणी कमी झाले होते, परंतु पुन्हा आता दर हे पूर्ववत व्हायला त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. सध्या रब्बी कांद्याची लागवडही त्या ठिकाणी सुरू आहे, परंतु या कांद कांदा लागवडीसाठी जास्त त्या ठिकाणी शेतकरी हे सहभागी होत नाही, कारण की कांद्याला त्या ठिकाणी सात ते आठ महिने त्या ठिकाणी जवळपास बारा ते तेरा रुपयांचा दर त्या ठिकाणी राहिला होता. एकंदरीत उन्हाळा कांदा आता संपत आला, परंतु लाल कांद्याचा जो काही हंगाम आहे तो आता सध्या मध्यावरती आहे आणि म्हणूनच येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये त्या ठिकाणी जी काही कांद्याची टंचाई ती त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं असं त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. एकंदरीत बांगलादेशची आपण जर का परिस्थिती जर का पाहिली पाहिली तर बांगलादेशने या अगोदर अकराशे सत्तर परमिट त्या ठिकाणी आयातदारांना दिले होते आणि याच्या माध्यमातून जवळपास चौतीस हजार पाचशे मेट्रिक टन जो काही कांदा आहे तो त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये गेला होता आणि भारतामध्ये याच्यामुळं सर्वात मोठी जी काही आर्थिक उलाढाल आहे कांद्याच्या माध्यमातून ती त्या ठिकाणी झाली होती. परंतु हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवरती ही जी काही निर्यात आहे ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी मंदावलेली होती, परंतु आज पुन्हा बांगलादेश सरकारनं त्या ठिकाणी कांदा कमी पडल्यामुळं जे काय नवीन परमिट आहे ते आता आयातदारांना त्या ठिकाणी देऊ केलेले आहेत आणि म्हणूनच उद्या उद्या परवापासून किंवा नवीन वर्षापासून त्या ठिकाणी नवीन वर्ष ज्या जेव्हापासून चालू होतं आहे साधारणतः एक जानेवारीपासून या नवीन वर्षामध्ये जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी बांगलादेशला जाणार असल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी एका सूत्रांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यामुळं ब बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये त्या ठिकाणी अन्न आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी सध्या आहे, कारण की शेतकरी आपला जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी बा मार्केटमध्ये आणतानाचं चित्र आता त्या ठिकाणी दिसतंय. एकंदरीत उन्हाळा कांदा हा जो काय आहे तो संपुष्टात आला आहे, परंतु जो काय लाल कांदा आहे तो लाल कांदा आता जे ज्याची क्वालिटी जो काय टॉपचा कांदा आहे तो त्यांच्या टॉपच्या कांद्याला त्या ठिकाणी जे काय हॉटेल व्यावसायिक असतील किंवा जे काय जो ग्राहक वर्ग असेल किंवा जो व्यापारी वर्ग असेल अशा व्यापारी वर्गाकडून अधिकची पसंती त्या ठिकाणी मिळताना दिसते आणि म्हणूनच या कांद्याला दर हे त्या ठिकाणी वाढलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर का तुमचा कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये तुम्ही आणणार असाल किंवा येत्या एक दोन दिवसामध्ये तुमचा कांदा जो काय मार्केटमध्ये येणार जर असेल विक्रीसाठी, तर तुम्ही रोजच्या बाजारावर पाहून त्या ठिकाणी कांदा विक्रीचा निर्णय हा त्या ठिकाणी घेतला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला नफा हा नक्कीच मिळू शकतो.